दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी करणारे भगीरथ भालके यांनी मंगळवेढा भाग आणि पंढरपूरचे जे गावं जोडलेली आहेत या मतदारसंघाला, यासाठी म्हणून जन आशीर्वाद यात्रा सुरू केलेली आहे. मागील 13 दिवसापूर्वी हुन्नूरपासून त्यांनी सुरू केलेली यात्रा आता मंगळवेढा तालुक्यातल्या शेवटच्या मुक्कामी काल पोहोचली होती मरवडे या गावी. 13 दिवस 80 गावांमधनं भगीरथ भालके यांची ही जन आशीर्वाद यात्रा निघाली आणि त्यांनी प्रत्येक गावामध्ये त्या 13 दिवसामध्ये 13 ठिकाणी ग्रामीण भागामध्ये मुक्काम केलेला आहे आणि तिथल्या समस्या जाणून घेतल्या, लोकांशी चर्चा केलेली आणि निवडणुकीसंदर्भामधला विचार विनिमय केलेला आहे. आणि त्यांची यात्रा आज 27 सप्टेंबर रोजी सिद्धेवाडी येथून पंढरपूर तालुक्यामध्ये प्रवेश करते. आता ते कासेगाव गड गादेगाव या भागामध्ये पुढचे काही दिवस त्यांची ही जन आशीर्वाद यात्रा सुरू असणार आहे. दरम्यान त्यांनी पत्रकारांशी बोलताना यावेळी समाधान आवताडे जे आमदार आहेत भाजप यांच्यावर सडकून टीका केली. निधी मागण्याकरता गेलेल्या सरपंचांना, पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात या तरच निधी देऊ असे आमदारांची भूमिका असल्याचे ते म्हणाले. आणि यावेळी त्यांनी स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या आठवणींनाही उजाळा दिला. याचबरोबर ते महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मागतायत यावरही त्यांनी चर्चा केली पत्रकारांशी. पहा भगीरथ भालके काय म्हणाले ते.
दिवसापूर्वी हुन्नूरच्या बिरोबाच्या चरणी नतमस्तक होऊन या जनआशीर्वाद यात्रेला सुरुवात केली आणि या तालुक्यातल्या 80 गावापर्यंत जाऊन आज शेवटचा आमचा मरवडे गावामध्ये 13वा मुक्काम या ठिकाणी आहे. आणि या गावात गेल्यानंतर आदरणीय भारत नानांच्या 2009च्या पूर्वीपासून जोडलेल्या अनेक जीवाभावाची वडीलधारी माणसं, माता भगिनी, तरुण सहकारी गावोगाव गेल्यानंतर नानांच्या वैयक्तिक सार्वजनिक स्वरूपातल्या केलेल्या मदती असतील, अनेक प्रत्येक त्या वाडीवस्तीवरच्या कुटुंबाचं आणि नानांचं वेगवेगळ्या सुखदुःखाच्या प्रसंगातून वेगवेगळ्या अडीअडचणीतून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी धावून जाण्यामुळं त्या अनेक आठवणी ऐकायला मिळाल्या. अनेक जणांनी नानांच्या आठवणी काढून डोळ्यातून पाणी आणताना देखील माता भगिनी त्या ठिकाणी बघितल्या. आणि म्हणून या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं आज मंगळवेढा तालुका संपूर्ण गाव टू गाव वाड्या वस्तीवरती जाऊन त्या ठिकाणी झालं. आणि या आशीर्वाद यात्रेतून सध्याच्या विद्यमान सरकार आणि सरकारचे आमदार या भागातले यांच्याबद्दल प्रचंड त्या ठिकाणी मनामध्ये शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या, तरुणांच्या त्या ठिकाणी रोष दिसून येताना दिसला. त्यांनी अनेक अडचणी, तक्रारी सरकारच्या विरोधात आणि शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी विरोधातलं सरकार म्हणून अनेक शेतकऱ्यांनी पुढे येऊन बोलताना या भागातल्या मग समाजाचा आरक्षणाचा, मग मराठा समाज, धनगर समाज, मुस्लिम समाज, लिंगायत समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या त्या ठिकाणी घटना संविधान बदलायचं भाषा सरकार करत असतील तर त्या बाबतीत देखील बहुजन समाजातला आमच्या प्रत्येक नागरिकांनी त्याच्याबद्दल प्रचंड चीड त्यांच्या वक्तव्यातून बोलण्यातून त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि म्हणून मंगळवेढा तालुक्याचा आज गावभेटी जन आशीर्वाद यात्रा पूर्ण झाल्यानंतर इथलं तमाम वडीलधारी ज्या पद्धतीनं नानांच्या पाठीशी होती तीच भूमिका घेऊन इथून पुढच्या काळात ह्या चुकीचा लोकप्रतिनिधी बाजूला सारून आशीर्वाद देतील हा ठाम मनामध्ये त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये विश्वास आहे.
दादा, आता शरद पवार यांच्या पक्षामध्ये जाण्यासाठी म्हणजे तुतारी घेण्यासाठी आपल्या मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत. तुमचंही नाव चर्चेत आहे की तुम्ही तुतारी घ्याल किंवा काँग्रेसकडून निवडणूक लढवाल, पक्ष निश्चित झाला आहे का?
महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी भारत नानांची आम्हाला एक शिकवण आहे की कोणताही निर्णय घ्यायचा भूमिका घेत असताना आपल्या लोकांना प्रमुख वडीलधाऱ्यांना विचारात विश्वासात घेऊन निर्णय घ्यायचा. त्या निमित्तानं लोकसभेच्या वेळी कोणती भूमिका घ्यायची म्हणून वडीलधाऱ्यांना प्रमुखांना विचारल्यानंतर महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार खासदार प्रणितीताई शिंदे आणि आपल्या पंढरपूरमधली 57 गावं जी त्या ठिकाणी माढा लोकसभेला जोडले त्या गावांनी धैर्यशील भैया मोहिते पाटलांच्या खासदार धैर्यशील भैयांच्या पाठीमागं उभा राहायचं म्हणून सांगितल्यानंतर आज लोकशाही पद्धत आहे, महाविकास आघाडीकडं बरेच जण त्या ठिकाणी उमेदवारी मागतील, आणखी त्या ठिकाणी काय इच्छुक असतील, इच्छुक असणं मागणं लोकशाहीत गैर नाही, परंतु लोकसभेच्या वेळी प्रामाणिकपणे कुणी काम केलं, कोण त्या प्रतिकूल परिस्थितीत लढत होता आणि प्रत्यक्ष गावागावापर्यंत जाऊन या सरकारच्या वरती चुकीचं सरकार आहे म्हणून त्या ठिकाणी सांगत होतं, भांडत होतं. आणि म्हणून सगळ्या विश्वासानं या मतदारसंघातल्या तमाम मायबाप जनतेच्या आशीर्वादानं 45,500 मताचं मताधिक्य देऊन ताईंच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा या मतदारसंघाने त्या ठिकाणी उचललेला आहे. आणि म्हणून त्या प्रामाणिक कामाच्या जोरावर आदरणीय मी महाविकास आघाडीचे नेते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब असतील, सुशीलकुमारजी शिंदे साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब किंवा या जिल्ह्यातले दोन्ही खासदारांना मी भेटून प्रत्यक्ष महाविकास आघाडीकडून मी त्या ठिकाणी लढवण्यास इच्छुक आहे, उमेदवारी द्यावी ही विनंती केलेली आहे. ते देखील त्यावेळच्या प्रामाणिक कामाची दखल घेऊन नक्कीच सकारात्मक विचार करतील आणि हा मतदारसंघ त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते मंडळी कोणाला सोडणार काय सोडणार हा वरच्या नेते मंडळीचा प्रश्न आहे, पण मी त्यांच्याकडून लढण्यासाठी इच्छुक आहे हे वरच्या नेते मंडळींना मी त्या ठिकाणी कळवलेलं आहे.
विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी असं वारंवार दावा केलेला आहे की पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील एकही गाव विकास निधीपासून किंवा विकासापासून वंचित राहिलेलं नाही आणि जरी काय राहिले असतील तर मी पुढच्या येत्या काळात ते पूर्ण करीन, पण जास्तीत जास्त निधी या मतदारसंघामध्ये खेचून आणण्यात मी यश मिळवलं आहे.
पंढरपूरला गेलं की मी मंगळवेढ्यात एवढे एवढे कुठे आणलेत म्हणून सांगायचं, मंगळवेढ्यात गेलं की पंढरपूरला मी अमुक MIDC आणली हे आणली म्हणून सांगायचं. पण आज मंगळवेढा पूर्ण संपूर्ण गाव भेटीच्या निमित्तानं मी वाडीनं वाडी वस्तीनं वस्ती पिंजून त्या ठिकाणी काढलाय आणि लोकांनीच त्यांच्या उत्तरातून दाखवून दिलंय. आज गावोगाव जर डिजिटल लावलेले हे कुटी कुटीचे जे उड्डाण आहेत ती तुम्ही त्या गावातल्या वडीलधाऱ्यांना प्रमुखांना विचारलं तर तुम्ही कुठल्याही भागात चला किंवा जावा त्या ठिकाणी, तर त्या गावाला जोडणारे अंतर्गत रस्ते असतील, ते निकृष्ट दर्जाचे त्या ठिकाणी कामं असतील, पिण्याच्या पाण्याच्या समस्या असतील, जी भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना भारत नानांनी तिथल्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं पुण्याचं काम त्या ठिकाणी केलं होतं आणि शेवटच्या श्वासापर्यंत ती योजना सुरू ठेवावी म्हणून त्यांचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या कार्यकाळात केला. पण त्या पोटनिवडणुकीच्या नंतर या लोकप्रतिनिधींनी किती वेळा त्या ठिकाणी पाठपुरावा करून ही योजना सुरू ठेवली, इथल्या लोकांना पिण्याचं पाणी दिलं. त्यामुळं सगळ्या लोकांना यांच्या या खोट्या आकड्याच्या बाबतीत सगळी त्या ठिकाणी जाणकार आहेत. आज गावोगाव गेल्यानंतर एकीकडं दडपशाहीनं तुमच्या हुकुमशाही पद्धतीनं सर्वसामान्य लोकांना वेठीस धरायचं. एखाद्या शेतकऱ्याने प्रश्न मांडला की आमच्या गटात या पक्षात प्रवेश करा, गावातल्या अनेक सरपंचांनी जवळजवळ मी 80 गावातल्या 45 ते 50हून अधिक सरपंचांनी भेटून त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही निधी मागायला गेल्यानंतर विचाराच्या विरोधातली ग्रामपंचायत आहे म्हणून निधीच्या बाबतीत दुजाभाव करायचा, टाळाटाळ करायची आणि आम्हाला भेटायला आलं पाहिजे, आमच्या पक्षाचं आमचं काम केलं तरच निधी देतो, ही लोकप्रतिनिधीची आमदाराची भूमिका भावना अतिशय चुकीची त्या ठिकाणी आहे. आणि या गोष्टीला मंगळवेढा तालुका आणि इथला समस्त मायबाप जनता आज त्या ठिकाणी कंटाळून गेलेली आहे. म्हणून लोकसभेच्या माध्यमातून जसा त्यांनी समाजाने इथल्या शेतकऱ्याने इथल्या तरुण सहकाऱ्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीतल्या अधिकाराचा वापर करून या भागाने मताधिक्य दिलं, त्यापेक्षा सुद्धा तीव्र भावना सध्याच्या विद्यमान आमदारांनी या चुकीच्या सरकारच्या बाबतीत आहे. आणि तो येणाऱ्या काळात यापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्य देऊन हा चुकीचा माणूस त्या ठिकाणी बदलून नानांच्या काळात जसं 11 वर्ष सर्वसामान्याला शेतकऱ्याला जात पात गट तटपेक्षा सुद्धा राजकारणातला एखादा विरोधक जरी नानांच्याकडे काम घेऊन गेला तर कधीच त्याला दुजाभावाची, सोडाची, रागाची भावना त्यांच्याकडून होत नव्हती. अगोदर काम करायचं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.